नमस्कार मंडळी, मी Rajendra Bhosale पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे व्हिटॅमिन E पासून मिळणारे नऊ चमत्कारिक आरोग्यदायी फायदे. मित्रांनो, आज मी तुम्हाला हे तर सांगणारच आहे की व्हिटॅमिन E चे फायदे कोणते आहे, पण त्यासोबत आपण हे सुद्धा जाणून घेणार आहोत की कोणत्या लोकांनी vitamin E जास्त प्रमाणात घेऊ नये, विशेषतः सप्लिमेंटच्या स्वरूपामध्ये. vitamin E कोणत्या पदार्थामधून आपल्याला मिळते हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि याचा डोस किती घ्यायचा, कसा घ्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया हा व्हिडिओ आणि जाणून घेऊया या अफलातून व्हिटॅमिन बद्दल, ज्याचं नाव आहे vitamin E. Vitamin E म्हणजे काय? मित्रांनो, vitamin E हे एक फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन आहे, म्हणजेच ते चरबीत विरघळतं. याचं नाव घेताच आपल्याला वाटतं की हे एक अगदी सामान्य व्हिटॅमिन आहे, पण प्रत्यक्षात vitamin E हे बनलेलं असतं सात वेगवेगळ्या कंपाऊंडपासून, ज्यांना आपण अल्फा टोकोफेरॉल्स असे म्हणतो. मित्रांनो, vitamin E चे सर्व आरोग्यदायी फायदे आहेत हे या अल्फा टोकोफेरॉल्समध्ये दडलेले असतात. मित्रांनो, व्हिटॅमिन E चा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे शरीरात होणारा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हा खूप चांगल्या प्रकारे कमी करतो. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे काय, तर आपल्या पेशीमध्ये जेव्हा ऑक्सिजन जातो तेव्हा त्यावर रासायनिक प्रक्रिया होतात आणि त्यातून फ्री रेडिकल्स तयार होतात. हे फ्री रेडिकल्स आपल्या पेशींना नुकसान पोहोचवतात आणि अनेक आजारांना कारणीभूत ठरतात, जसे की वय वाढल्यानंतर त्वचेच्या समस्या, किडनीच्या समस्या, हृदयाच्या नसा खराब होणे आणि बरेच काही. मित्रांनो, vitamin E ह्या सगळ्यांमध्ये मदत करतं, म्हणजे या सगळ्या समस्या लांब ठेवते. व्हिटॅमिन E चा फायदा नंबर दोन, vitamin E हे हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. हृदयाच्या समस्यामागे काही प्रमुख कारणं असतात. रक्तात कोलेस्ट्रॉल वाढणं, ट्रायग्लिसराईडचे वाढणं, बीपी वाढणं, नसांमध्ये ब्लॉकेज होणे, vitamin E या सर्व गोष्टींवरती नियंत्रण ठेवत असते. मित्रांनो, vitamin E हे एल डी एल म्हणजेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतो, ट्रायग्लिसराईड कमी करतो, ब्लड प्रेशर नियंत्रणामध्ये ठेवण्याचं काम सुद्धा vitamin E करत असते आणि नसांमध्ये होणारा स्ट्रेस सुद्धा vitamin E हे कमी करत असते. या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणजे हृदय निरोगी राहते आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. मित्रांनो, व्हिटॅमिन E चा फायदा नंबर तीन, मेंदू आणि नर्व्ह सिस्टीमसाठी अत्यंत उपयोगी आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की vitamin E आपल्या मेंदू आणि नर्व्ह सिस्टीमसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. वय वाढत जातं तसं आपल्या मेंदूच्या पेशीमध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो, त्यामुळे मेंदूची कार्यक्षमता कमी होऊ लागते. काही लोकांना अल्झायमर, डिमेन्शिया यासारखे विकार होतात. vitamin E मध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्यामुळे हे मेंदूला हानी पोहोचणारे फ्री रॅडिकल्स नष्ट करतं, त्यामुळे मेंदूची स्मरणशक्ती टिकून राहते, एकाग्रता वाढते आणि वयस्कर लोकांमध्ये स्मृतिभ्रंश हा आजाराचा धोका कमी होतो. मित्रांनो, vitamin E चा फायदा नंबर चार, त्वचेसाठी एक वरदान आहे. vitamin E हे त्वचेला हायड्रेट ठेवते, तसेच डाग, सुरकुत्या, काळेपणा कमी करतं, त्वचेच्या पेशी दुरुस्ती करतं आणि त्वचा उजळ आणि तजेलदार दिसते. मित्रांनो, म्हणून तर बाजारात असणाऱ्या अनेक क्रीम, लोशन, सिरममध्ये व्हिटॅमिन E असतं. व्हिटॅमिन E मुक्त रॅडिकल्स होणारे नुकसान रोखतं आणि त्वचेचं तारुण्य टिकून ठेवतं. मित्रांनो, व्हिटॅमिन Eचा पाचवा फायदा, व्हिटॅमिन E हे केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा अतिशय लाभदायक आहे. हे केसांच्या मुळांना पोषण देतं, केस गळणं कमी करतं, केस दाट होतात आणि केसांना एक नैसर्गिक चमक मिळते. मित्रांनो, व्हिटॅमिन E चे तेल केसांमध्ये लावल्यास स्कॅल्पमध्ये रक्ताभिसरण सुधारते आणि केस झपाट्याने वाढू लागतात. म्हणूनच आजकाल बऱ्याच लोकांनी व्हिटॅमिन ई कॅप्सूल तोडून तेलात मिक्स करून वापरणं सुरू केलेलं आहे. मित्रांनो, व्हिटॅमिन Eचा सहावा फायदा तो म्हणजे डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त. वय वाढल्यानंतर डोळ्यांमध्ये अनेक समस्या निर्माण होतात, जसे की मोतीबिंदू, वेट मॅक्युलर डिजनरेशन, डोळ्याच्या रेटिनाला नुकसान. मित्रांनो, ही सुद्धा ॲक्सिडेंटिव्ह स्ट्रेसमुळे होणारी लक्षणे आहेत. व्हिटॅमिन E ह्या स्ट्रेस कमी करतो आणि डोळ्यांच्या पेशींना सुद्धा रक्षण देते. त्यामुळे डॉक्टर अनेक वेळा वयस्कर लोकांना व्हिटॅमिन Eच्या टॅबलेट्स किंवा सप्लिमेंट घेण्याचा सल्ला देतात. मित्रांनो, व्हिटॅमिन Eचा आता आपण सातवा फायदा जाणून घेऊया. व्हिटॅमिन E हे मासिक पाळीत होणारा त्रास कमी करतो. स्त्रियांना मासिक पाळीच्या दरम्यान अनेक वेळा पोटदुखी, चिडचिड, डोकेदुखी अशा समस्या जाणवतात. यामागे हार्मोनचं असंतुलन आणि प्रोटाग्रँडिन नावाचं एक रसायन कारणीभूत असतं. व्हिटॅमिन हे त्या प्रोटाग्रँडिनचे प्रमाण कमी करतं आणि त्यामुळे मासिक पाळीत होणारा त्रास कमी होतो. फायदा नंबर आठ, पुरुष प्रजनन क्षमतेत सुधारणा. व्हिटॅमिन ए हे स्पर्म क्वालिटी सुधारण्यासाठी खूप उपयोगी आहे. हे स्पर्म काउंट वाढवतं, स्पर्म अधिक ॲक्टिव्ह करतं आणि फर्टिलिटी सुद्धा सुधारतंय. त्यामुळे जे पुरुष पितृत्वासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी व्हिटॅमिन E हे फायदेशीर ठरू शकतं. मित्रांनो, नववा फायदा, रोगप्रतिकार शक्ती वाढवते. व्हिटॅमिन E शरीरातील इम्युन सेल्सचं संरक्षण करते आणि त्यांना बळकट बनवते. विशेषतः वृद्ध व्यक्ती किंवा वारंवार आजारी पडणाऱ्या व्यक्तींना व्हिटॅमिन Eचा उपयोग इम्युनिटी वाढवण्यासाठी होतो. तर मित्रांनो, आता समजून घेऊया vitamin E कोणी घेऊ नये, कोणत्या अन्नातून आपल्याला vitamin E मिळतं आणि किती प्रमाणात घ्यावं. vitamin E सप्लिमेंट्स घेऊ नयेत. ज्यांना ब्लड थिनर, रक्त पातळ करणाऱ्या गोळ्या चालू आहेत त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय vitamin E सप्लिमेंट घेऊ नये. ऑपरेशन किंवा सर्जरी होणारे असेल तर vitamin E बंद करावं लागतं, कारण रक्तस्राव होण्याचा धोका वाढत असतो. याशिवाय गर्भवती महिलांनी, स्तनपान करणाऱ्या महिलांनी आणि लहान मुलांनी डॉक्टरांच्या मार्गदर्शनानेच सप्लिमेंट घ्यावे. vitamin E हे कुठून मिळतं तर आपल्या रोजच्या अन्नपदार्थामध्ये vitamin E हे नैसर्गिकरित्या असतं. बदाम, अक्रोड, काजू, सूर्यफुलाचे बी आणि त्याचे तेल, गहू आणि गव्हाचे पीठ यामध्ये सुद्धा vitamin E हे मोठ्या प्रमाणात असते. याशिवाय पालक, ब्रोकली, कोबी, पपई, केळी, सफरचंद अंडी, दूध यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन E हे मुबलक प्रमाणात असते. हे पदार्थ जर आपण आहारात समाविष्ट केले तर आपल्याला व्हिटॅमिन E ची कमतरता जाणवणार नाही. व्हिटॅमिन E किती प्रमाणात घ्यावं तर पुरुष व महिलांसाठी दररोज पंधरा मिलीग्रॅम व्हिटॅमिन E हे पुरेसे असतं आणि हेच व्हिटॅमिन E आपल्याला पंधरा एम जी अन्नातून जर मिळाले तर उत्तमच, पण डॉक्टरांनी सांगितले असेल तरच कॅप्सूल स्वरूपात सप्लिमेंट घ्या. मित्रांनो, व्हिटॅमिन E हे जर जास्त प्रमाणात जर घेतलं तर आपल्याला काही साईड इफेक्ट होऊ शकतात, जसं की मळमळ, डोकेदुखी, थकवा किंवा जास्त रक्तस्राव होण्याचा सुद्धा धोका वाढत असतो. व्हिटॅमिन E हे एक अतिशय महत्त्वाचं पोषक तत्व आहे. त्वचा, केस, डोळे, हृदय, मेंदू, प्रतिकारशक्ती आणि प्रजनन संस्थेसाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु vitamin E हे योग्य प्रमाणात आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यायला हवे. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेल याच चॅनेलवर एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.